आ, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो की महापालिकेनं घरपट्टी जी मी सांगितल्याप्रमाणे करयोग्य मूल्य असो करयोग्य मूल्य असो किंवा घरांचे दर असो हे दोन्ही आपण वाढवलेले नाहीत त्याच्यामुळं या दोन्ही गोष्टी वाढलेल्या नाहीत ज्या ठिकाणी वापरात बदल झालेला असेल बांधकाम वर्ष किंवा बांधकामामध्ये वाढ किंवा घट असेल अशा प्रकारच्या मालमत्तांमध्ये मालमत्ता माल तर आपण वाढवलेली पार्किंगचा जो दर आहे तो पार्किंगचा दर आपण खुल्या जागेप्रमाणे लावलेला आहे परंतु पार्किंगच्या दराची वेगळी आकारणी करण्याच्या संदर्भामध्ये हो आपण महासभेचा ज्यावेळी अंदाजपत्रक होईल त्यावेळी आपण सकारात्मक निर्णय हा घेऊ आणि जे दुसरी बाब मी सांगितली आपल्याला की लाभ लाभकर आणि लाभ कर हा शहरातल्या सर्व मालमत्तांना लागत असल्यामुळे त्याच्यामध्ये खुल्या जागा आहेत इमारती आहेत किंवा तिथे अशा काही सुविधा नसतील अशा जागांना सुद्धा भांडवली कामासाठी जो महापालिकेला आवश्यक निधी लागतो त्यातली काही ना काही अंशतः भाग आपल्याला मिळावा म्हणून आपण तो पाणीपुरवठा लाभकर आणि मालमत्ता सॉरी मलनीसरण लाभकर हा घेतो व्यक्तींनी लेखी स्वरूपामध्ये आक्षेप नोंदवलेले आहेत त्यांना ज्या दिवशी त्यांच्या आक्षेपाची सुनावणी असेल ती सुनावणीचा दिनांक आपण कळवणार आहोत त्यांचे संपूर्ण आक्षेप जे आहेत त्यातली त्यांनी सोबत जी काही आवश्यक कागदपत्रे आहेत ती आणल्यानंतर त्यांच्या आक्षेपाची सुनावणी होऊनच करनिश्चितीचे आदेश हे अंतिम होणार आहेत